नंतर इथून पण मला मारतात पण.
हा, घे की तुला काय घ्यायचंय ते. आता ज्यावेळी आपण अगोदर अटॅक करायचा नाही, आपण अगोदर अटॅक करायचा नाही, आपण काय करायचंय की आपल्यावर कुठल्या सोंगटीने अटॅक केलेला आहे का ते आपल्याला पाहायचंय आणि त्याच्याच नंतर आपल्या सोंगटीची काय करायची आहे, आपल्याला चाल करायची. आता मी काय करू शकते, माझ्या ह्या गोड्याने मारू शकते, बरोबर आहे ना, 1 2 2.5, परंतु हिचा उंट या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे तो या घोड्याला काय करणार आहे, मारणार आहे. त्याच्यामुळे मी आता घोड्याने मी अटॅक करणार नाही, मी काय करणार आहे, फक्त बचाव करणार आहे. सुरुवातीला बचावातून खेळायचे, अटॅक करायचा नाहीये, बचावातून खेळायचे. सुरुवातीला आपल्याला पाहायचंय की कुठल्या सोंगटीने आपल्यावर अटॅक केलाय का आणि तो वाचवण्याचा पहिल्यांदा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, मग नंतर आपण काय करायचंय, अटॅक करायचा आहे. आता मी लगेच हिचं प्यादं मारणार नाहीये, कारण हिचं प्यादं मारलं की हिचा उंट काय करणार आहे, ह्या घोड्याला मारणार आहे. त्याच्यामुळे मी अटॅक करणार नाही, तर मी माझी चाल काय करतेय, बदलतीये. खेळा. आता माझ्या घोड्यावर या ठिकाणी काय झालेलं आहे, अटॅक झालेला आहे. तर आता मला इथून घोडा हलवणं गरजेचं आहे. मग मी आता माझा घोडा या ठिकाणी हलवतीये, पण आता ते पुढे न घेता मी काय करते, मागे घेते, कारण मला माझा घोडा वाचवायचा आहे. आता पुन्हा हिच्या क्वीनने काय केलेलं आहे, राणीने, वजिराने माझ्या घोड्यावर अटॅक मला दिसतोय, बरोबर, म्हणून मी पुन्हा माझा घोडा या ठिकाणी वाचवण्यासाठी हे प्यादं इथं दिलेलं आहे. आता तू पुढेच घ्यायचं ना, तू ही वजीर आहे, वजिराला मागे घ्यायचं नाही. आता हा वजीर म्हटल्यावर तू पुढेच घे ना, तू काय करू शकते, इथपर्यंत घेऊ शकते, कारण माझा हा घोडा अडीच पावले चालतो, मारू शकत नाही. आलं लक्षात?